केसनंद वाडे बोल्हाई गणातील पंचायत समितीचे भावी उमेदवार आणि युवकांचे स्फूर्तिस्थान असलेले युवा कार्यकर्ते कुशालनाना गोरख सातव यांच्या झंझावती प्रचार दौऱ्यामध्ये सांगवी सांडस तालुका हवेली येथून मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आलेला आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी जोरात सुरू असून केसनंद वाडे बोल्हाई पंचायत समिती गणातील संभाव्य उमेदवार म्हणून कुशालनाना गोरख सातव यांनी आपल्या पहिल्याच गावभेट दौऱ्यात सांगवी सांडस येथून शेकडो समर्थक आणि असंख्य गाड्यांच्या लवाजम्यासह आरंभ केलाय. याप्रसंगी सांगवी सांडस ग्रामस्थांनी ढोलताशा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये कुशालनाना गोरख सातव आणि समर्थकांचे जोरदार स्वागत करून विजयी मिरवणूक काढत त्यांना निवडणुकीपूर्वीच विजयी घोषित केलाय. याप्रसंगी केसनंद वाडे बोल्हाई, न्हावी सांडस, सांगवी सांडस आणि परिसरामधील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, सामाजिक आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महिलांची उपस्थितीही लक्षणीय होती.
पंचायत समिती माध्यमातून ज्या योजना राबवल्या जातात, हा अलीकडचा भाग हा सगळा शेतकरी वर्गातला आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी ज्या काही मला पंचायत समितीतनं योजना, मग त्याच्यामध्ये मोटर पंप असतील किंवा महिला भगिनींसाठी गिरणी असतील, हात शिलाई मशिनी असतील किंवा त्या माध्यमातून जे जे मला काम करता येईल ते ते काम मी या महिलांसाठी, शेतकऱ्या बांधवांसाठी करणार आहे. हाच अजेंडा घेऊन मी पुढं चाललेलो आहे की राजकारण 10% आणि समाजकारण 90% हेच इथून पुढं कुशाल नानाच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना बघायला भेटेल.
तुम्ही बोलताना म्हणाले की विरोधी हे तुमच्यावर आरोप करतात, त्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे. आणि आता सगळे तुमचे जे इथं ग्रामस्थ जमलेले आहेत सांगवी सांडसचे, त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. तुम्ही निश्चितपणे खात्रीने सांगू शकता की तुम्ही निवडून याल?
हा, मी ज्यावेळी समाजसेवा किंवा समाजकार्य ज्यावेळी करतोय तिथनं पुढं आज सांगवीमध्ये येत असताना सुद्धा माझी आज पहिली वेळ नाही आहे. म्हणजे ह्या गावचं आणि माझं नातं कमीत कमी एक 15 वर्षापासून आहे. पण योगायोगाने हा गट हा आमच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद गटामध्ये नव्हता, पण तो योगायोगाने माझ्यासाठी किंवा मला या गावाची सेवा करण्यासाठी देवानेच मला एक संधी दिलेली आहे असं मला वाटतंय. आणि जे काय माझ्याबद्दल खोटा प्रचार करत असतील किंवा अपप्रचार करत असेल तर त्यांना हे माहिती आहे की हा पोरगा जर इथनं एकदा पंचायत समितीला गेल्याच्या नंतरून आपले जे काय खायला मिळतंय ते खायला मिळणार नाही आहे किंवा राजकारण आपलं म्हणजे राजकारणामध्ये ज्या पद्धतीने आपल्या पोळ्या भाजल्या जातात त्या पोळ्या भाजणार नाहीत, म्हणून आज ते आपल्या माझ्याबद्दल अपप्रचार करतात.
भीमा नदीच्या काठी सांगवी गावात एवढा जनसमुदाय पाहता नानांची ही प्रचार गावभेट दौरा नसून हा विजयाचा गावभेट दौरा आहे असं म्हणलं तरी काही कमी नाही आहे. आणि आमचं मत आहे कुशल नानांनाच असणार आहे. न्हावी, सांगवी, आष्टापूर, केसनंद, बिवरी हे सर्व गावं नानांच्या पाठीमागे आहेत आणि इथून पुढेही असणार आहेत. सक्षम नेतृत्व म्हणजे कुशलनाना सातव.
हा ह्या पंचायत समितीला सर्वप्रथम आम्हाला योग्य उमेदवार मिळाला आहे असं मला वाटतं. नेहमी समाजाचं कार्य करण्यासाठी कुशल व्यक्तिमत्व गरजेचं असतं. हे कुशल व्यक्तिमत्व मला नानांच्यामध्ये दिसून येतं. सांगवी सांडस हे गाव हवेलीच्या शेवटच्या टोकाला असून सुद्धा त्यांनी नेहमीच आम्हाला प्रतिसाद दिला आहे आणि आज त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितले की महिला वर्ग किती महत्त्वाचा आहे आणि महिला वर्गासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही काम करू. त्यांनी हा शब्द पाळावा. आम्हीही निवडणुकीमध्ये भरघोस मत देऊन निवडून त्यांना देऊ. हे मी आमच्या सर्व मौजे सांगवी सांडसच्या वतीने, सगळ्या महिलांच्या वतीने मार्गदर्शन करते आणि आम्ही शेवटपर्यंत नानांच्याच बाजूने असू आणि नानांनाच मतदान करू. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.